ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इथं आचार्य श्री सुयशगुप्तजी महाराज यांचा केशलोचन समारंभ. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं 31 जानेवारीपासून सहस्त्रनाम आराधना महामहोत्सव सुरू होणार असून ही पूजा विधी परमपूज्य आचार्य श्री सुयशगुप्तजी महाराज यांच्या पावन सानिध्यामध्ये संपन्न होत आहे. या पूजेसाठी परमपूज्य आचार्य श्री सुयशगुप्तजी महाराजसह संघ हालोंडी नगरीमध्ये आलेले आहेत. नुकताच परमपूज्य आचार्य श्री सुयशगुप्तजी महाराज यांचा केशलोचन समारंभ संपन्न झाला.
केशलोचन सुरू असताना उपस्थित भाविक भक्तांनी अखंड नमोकार मंत्राचा जप केला. यावेळी सौधर्म इंद्र जयप्रकाश बापूसो पाटील, ईशान्य इंद्र संजय जिनगोंडा पाटील, गणपती कुबेर प्रदीप नानासो पाटील, महायज्ञ नायक संजय पाटील, प्रदीप पाटील, सूरज घुमाई, प्रदीप बाबासो पाटील, प्रवीण पाटील, दीपक पाटील, बाबासो पाटील, उमेश पाटील यांच्यासह जैन श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हालोंडी.